जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कोरेगाव जिल्हा सातारा येथे सालाबादप्रमाणे अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती कोरेगावचे हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस पलमा सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व लक्ष आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व साखरवाडीचा बावरे आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी सुंदर बॉस आपल्याला सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घोटचा छोटा सर्जा व कारुंड एक्सप्रेस चिके आपल्याला सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा व अर्जुन आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर व राजा आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व मुरुमकरांचा सुंदर आपल्याला सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा व सोन्या बावीस अकरा सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.